नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पार्किंगमध्ये दोघांच्या प्रेमाचं सूत जुळलं आणि प्रियकराने स्वतःच्या शेतात नेऊन तिचा गळा आवळून तिचा मृतदेह पुरून टाकला. प्रेमाच्या आणाभाका करणाऱ्या व्हॅलेंटाईन डे दिवशीच प्रेयसीच्या खुनाची माहिती उघड झाली. पोलिसांनी योग्य दिशेने तपास करत प्रियकराच्या मुसक्या आवळल्या आहेत. नेमकी ही घटना कशी घडली आणि पोलिसांनी कशा पद्धतीने तपास करत आरोपीच्या हातात बेड्या ठोकल्या, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मोनिका सुमित निर्मळ, वय 30, या विवाहित महिलेचे आपल्या पतीसोबत वाद झाल्याने ती आपल्या आईसोबत माहेरी जालना येथे राहत होती. मोनिका ही छत्रपती संभाजीनगरमधील रुग्णालयामध्ये नर्स म्हणून काम करायची. कामासाठी ती दररोज रेल्वेने अपडाऊन करायची. रेल्वे स्टेशन बाहेरच पार्किंग असून हे पार्किंग इरफान शेख पाशा, वय 35, हा चालवायचा. यातूनच दोघांची ओळख झाली आणि ओळखीचे रूपांतर प्रेमात कसे झाले हे दोघांनाही समजले नाही. प्रेमाच्या अट्रॅक्शनमधून हे दोघंही दररोज भेटायचे. दोघांनाही ही एक सवयच लागून गेली होती. यातूनच दोघांचे वाद व्हायला सुरू झाले. वार मंगळवार 6 फेब्रुवारी रोजी मोनिका ड्युटीसाठी घरातून बाहेर पडली. ड्युटी संपल्यानंतर ती प्रियकर इरफान शेखला भेटण्यासाठी रेल्वेच्या पार्किंगमध्ये आली. त्यानंतर इरफानने मोनिकाला स्वतःच्या शेतात घेऊन गेला. शेतातील पडक्या खोलीत दोघंही बसले आणि व्हॅलेंटाईन डेच्या गिफ्टची चर्चा सुरू झाली आणि मधूनच लग्नाच्या विषयावरून दोघात भांडण जुपलं. याच रागामध्ये इरफानने मोनिकाचा गळा आवळला. काही क्षणातच मोनिका निपचित पडली. तेव्हा इरफान भानावर आला आणि आपण या गुन्ह्यात अडकणार हे त्याच्या लक्षात आल्याने त्याने पुरावा नष्ट करण्यासाठी तिचा मृतदेह पुरण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार इरफानने त्याच घरात खड्डा खोदला आणि मोनिकाचा मृतदेह त्यामध्ये पुरला. त्याला वाटले आता कोण चौकशी करणार नाही, मात्र नीती एवढा अन्याय सहन करू देत नाही. इकडे आपली मुलगी 2 दिवस झालं घरी आली नसल्याने मोनिकाच्या आईने जालना पोलीस स्टेशन गाठले आणि तिथे मिसिंग दाखल केली. पण इरफान थोडक्यात चुकला. त्याने मोनिकाला गाडलं, पण मोबाईल वरच ठेवला आणि आईचा फोन आला तेव्हा इरफानने मेसेज टाकला की आई, आम्ही दोघांनीही प्रेमविवाह केला असून आम्ही सुखी संसार थाटला आहे. आता आपण एका वर्षानेच भेटू. यानंतर मोनिकाचा मोबाईल बंद झाला.
हा संपूर्ण प्रकार पोलिसांनी नीट हाताळला आणि नक्कीच मोनिकाचे बरे वाईट झालं असेल या दृष्टीनेच जलद गतीने तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी प्रथम तिच्या मोबाईल डिटेल्स तपासल्या. त्यामध्ये इरफान आणि मोनिका तासन तास बोलायचे. त्यामुळे पहिले पोलिसांनी इरफानला उचलला आणि मग त्याने पोलिसांना उडवाउडवीची उत्तर देऊन टाकले आणि त्यामधून तो सुटला. पण पोलिसांनी हार न मानता त्यांनी रेल्वे स्टेशनजवळचे CCTV footage तपासले, ज्यामध्ये दोघेही जात होते आणि एवढ्याच क्ल्यूने इरफानच्या मुसक्या आवळल्या आणि त्याला बोलक्या पोपटाचा पट्टा दाखवताच त्याने खुनाची कबुली दिली आणि मोनिकाचा मृतदेह कुठे पुरला ती जागा दाखवली. मोनिकाची प्रेत खड्ड्यातून बाहेर काढलं आणि इरफानला बेड्या ठोकल्या. तो दिवस म्हणजेच व्हॅलेंटाईन डे होता.